श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमेला दिवा लावला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे हा दिवा कुठे लावला जातो हे बऱ्याच वेळेला आपल्याला माहिती नसतं. काय कोजागिरी पौर्णिमे दिवशी इंद्रदेव, कुबेरदेव, चंद्रदेव आणि लक्ष्मी माता पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. ते पृथ्वीवर आल्यानंतर ज्यांच्या घरी म्हणजे प्रकाशमय वातावरण आहे, दिवे लावलेले आहेत, त्यांच्याच घरी ते प्रवेश करतात. ज्यांच्या घरासमोर दिवा नसतो त्यांच्या घरी ते जातसुद्धा नाहीत. आणि हे सगळं रात्रीच्या बारा नंतर होतं, म्हणून तर कोजागिरी पौर्णिमेला बरेच जण रात्रभर जागून राहतात आणि देवीचा जाग जागरण गोंधळ करत असतात. तर काय करायचं आहे या दिवशी ना, तुमच्या घराच्या बाहेरच्या बाजूला अंगणात, बाल्कनीत किंवा गच्चीवर तुम्ही एक दिवा लावू शकता किंवा आपला मुख्य दरवाजा आहे त्याच्या उंबऱ्याच्या बाहेर. तर काय करायचं आहे, एक छोटीशी रांगोळी काढायची, त्यावरती प्लेट ठेवायची आणि तांदूळ ठेवायचे, थोडेसे तांदूळ टाकायचे, हळदी कुंकू व्हायचं आणि तिथं दिवा ठेवायचा. तुम्हाला जी प्रार्थना करायची आहे, म्हणजे थोडक्यात काय, त्या उंबऱ्याच्या बाहेर ठेवलेल्या दिव्याला एक प्रार्थना करायची. तुमच्या मनात जे काही वाटतंय ना, लक्ष्मी माता तुमच्या घरी यावी, तिने तुमच्या घरी वास्तव्य करावं आणि तुमच्या घरीतली घरातील गरिबी असू द्या ती दूर करावी असं वाटत असेल ना, तर ती प्रार्थना तुम्ही करायची. आणि कसं आहे सांगू का, लक्ष्मी माता ही घरी येतेच. हे बघा, या सगळ्या गोष्टींमुळे काय होतंय, घरात पॉझिटिव्ह वातावरण होतं आणि आपल्या मनात सुद्धा पॉझिटिव्हच वातावरण विचार यायला लागतात. यानंतर दुसरा दिवा आपल्याला आपल्या तुळशीमध्ये लावायचा आहे. आपल्याला तर माहिती आहे, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तुळशीला माते समान स्थान आहे आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेचा जागरण केला जातो. घरासमोरील तुळस ही एक पवित्र जागा मानली जाते आणि इथे दिवा लावल्यास ती शुद्धता, सात्विकता आणि घरात लक्ष्मीचे आगमन झाले आहे असे सूचित करत असते. त्यामुळे ना तुम्ही दुसरा दिवा ना आपल्या तुळशीत लावा. आता ही रात्रीची वेळ आहे, बऱ्याच वेळेला दिवा विझू शकतो, पण तुम्ही तुमचं काम करा, कारण आपण तर आपलं काम करत राहायचे, आपली सेवा करत राहायचे आणि त्याचे आपल्याला बरोबर त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. आणि ह्या सगळ्याच्या पाठीमागं सगळ्यात महत्त्वाची आपली भावना असते. यानंतर तिसरा दिवा आपल्या देवघरात लावायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेचा असा अर्थ आहे की कोण जागा आहे असं लक्ष्मी माता विचारत असते आणि बघत असते की आजच्या रात्री कोण जागा आहे. जिथे श्रद्धा व प्रकाश असतो तिथे लक्ष्मी माता नेहमी निवास करत असते. त्यामुळे देवघरात दिवा लावणे म्हणजे आपण जागृत आहोत असं दाखवणं होय. त्यामुळे तुम्ही तिसरा दिवा हा तुमच्या देवघरात लावा.
तुळशीत लावलेल्या दिव्याला सुद्धा सेम तशीच प्रार्थना करायची आहे. आणि त्या रात्री देवघरात सुद्धा तुम्ही पूर्ण रात्रभर दिवा तुमचा चालू ठेवा. आता ठीक आहे, अंगणातील किंवा तुळशीतील दिवा वाऱ्यामुळे किंवा बाहेरचं जे वातावरण आहे त्यामुळे विझू शकतो, पण कमीत कमी आपला देवघरातील तरी दिवा विझणार नाही याची काळजी घ्या. दिवाळी दिवशी आपण लक्ष्मी माता आपल्या घरात यावी म्हणून आपलं घर प्रकाशमय करत असतो. अगदी तसंच कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा लक्ष्मी माता पृथ्वीवर भ्रमण करत असते, मग तिने आपल्या घरात प्रवेश करावा यासाठी आपण तिथे इथे दिवा लावायचा आहे. आणि याचा ना तुम्हाला खूप छान असा अनुभव येईल. आणि हा दिवा मातीचा, स्टीलचा, पितळेचा जसा तुम्हाला मिळेल ना तसं लावा, असं काही नाही आहे. जरी तुम्ही मातीची पंती लावली ना तरी चालेल, फक्त त्यामागे तुमची भावना किती महत्त्वाची आहे ना हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जरी तुमच्या घरी तूप नसेल, साधा तेलाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. असं काही नाही आहे की तुपाचाच लावला पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपली श्रद्धा, आपला भाव किती आहे ते महत्त्वाचं आहे. आपण किती प्रामाणिकपणे कोणतंही काम करतोय ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही व्यव म्हणजे तुपाचा नाही लावला तरी चालेल, कारण प्रत्येकाची परिस्थिती नसते तुपाचा दिवा लावायचा. जरी तुम्ही तेलाचा लावला ना तरीसुद्धा चालेल. आणि एक खरं सांगू का, कोजागिरी पौर्णिमेला ना ज्यांच्या घरी असे दिवे दरवाजाच्या बाहेर दिवे असतात, तुळशीत दिवा असतो, लक्ष्मी माता ज्या वेळेला लक्ष्मी मातेला ते दिवे दिसतात, लक्ष्मी माता आनंदाने त्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि आपल्याला सुद्धा कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी मातेला आग्रहाचं आमंत्रण द्यायचं आहे की तू माझ्या घरी ये, माझ्या घरी कायम वास्तव्य कर आणि तुझा कृपा आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर राहू दे, याच्यासाठी हे दिवे लावायचे आहेत. त्यामुळे येत्या कोजागिरी पौर्णिमेला सगळ्यांनी तुम्हाला जसं जमेल तसं या तीन ठिकाणी तुम्ही दिवे लावा.